आश्रमशाळेचा जो विषय आहे, टोटल सत्त्याण्णव आश्रमशाळा ह्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि सांगायला दुःख वाटतं, ह्या सर्व आश्रमशाळा सर्वच सर्वच बरोबर सर्वच आश्रमशाळा ह्या बोगस पद्धतीने चालू आहेत, कम्प्लिटली बोगस. फक्त शासनाचे पैसे लाटायचे, शासनाचे पैसे लाटून त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांवर खर्च करायचा, बाकीचे पैसे स्वतःच्या कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी वापरायचे, हे प्रामुख्याने आम्हाला जाणवलेलं आहे. त्याच्यामध्ये उदाहरणार्थ मुलांना मिनिमम किती किलो भात असतो, किती चपात्या खाव्यात आणि किती भाजी द्यावी याचे शालेय पोषण आहाराच्या काही कायद्यानुसार नियमानुसार त्याच्यामध्ये निम्मासुद्धा विद्यार्थ्यांना दिला जात नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना ड्रेस नाही, विद्यार्थ्यांना शूज नाही, विद्यार्थ्यांना गरम पाणी नाही, विद्यार्थ्यांना वॉशरूम पण नाही. मला असं वाटतं की बऱ्या प्रमाणात थोड्याफार जर काही सोडल्या, थोड्याफार बोटावर मोजण्या इतक्या, तर सर्वच आश्रमशाळांमध्ये हा प्रकार आम्हाला प्रामुख्याने जाणवलेला आहे. मला असं वाटतं की आम्ही कमिटीने असं सर्व ठरवलं की सर्वच आश्रमशाळांवर कारवाई करावी ह्या विचारात आम्ही आहोत. कारण ज्यावेळेस आम्ही विद्यार्थ्यांचे हाल बघितले, विद्यार्थ्यांना झोपायला खाली छोटीशी चादर ती इतकी पतली, विद्यार्थ्यांना हॉस्टेल नाही, म्हणजे अक्षरशः ह्या आश्रमशाळेच्या संस्था चालकांना मदत करणे म्हणजे आपण पाप करणे, कायदा ठीक आहे परंतु पाप करणे असंच या ठिकाणी आम्हाला नक्कीच जाणवलं. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलंय की तीन महिन्यानंतर यांना आम्ही मुदत देतोय आणि तीन महिन्यानंतर आम्ही परत दौरा करतोय. कारण जे विद्यार्थी कारण विद्यार्थी ह्या देशाचं भविष्य आहे आणि तेच विद्यार्थी जर व्यवस्थित नसेल आणि शासनाच्या योजना फक्त संस्थाचालक जर लाटत असेल तर मला असं वाटतं. त्याच्यानंतर प्रामुख्याने हे पण जाणवलं आदरणीय साहेबांना, संस्थाचालक स्वतःच, संस्थाचालक मुख्याध्यापक स्वतःच, त्याच्यानंतर संस्थाचालकची बायको तिथे शिक्षिका, ती बिचारी कधीच आली नाही, त्याच दिवशी आली, सगळे नातेवाईक शिक्षक आणि इतर दिवशी सगळे बाहेर जातात. दहा दहा हजार पाच पाच हजार रुपयाच्या महिन्याच्या जे तरुण बांधव आहेत बिचारे जे बेरोजगार आहेत त्यांना तिथे शिकवायला द्यायचं, त्यांचा पगार काढायचा आणि स्वतःचा त्यांना दहा हजार रुपये त्यात द्यायचे, हेही प्रामुख्याने जाणवलेलं. काल आदरणीय साहेब गेले होते, ते बोलतील त्यांच्या याच्यामध्ये, साहेब गेले होते, त्यांच्या संस्था चालकांच्या सौभाग्यवती तिथे आल्यात. जेव्हा विद्यार्थ्यांना मिटकरी साहेबांनी विचारलं ताई कधी आल्यात, तर असं सांगितलं की ताई कधीच आल्या नाही, आता आजच पहिल्यांदा आल्या आणि त्यांची नियुक्ती होऊन गेली चार पाच वर्ष झालेली होती. आमची समिती नक्कीच यांना धडा शिकवेल आणि तशी जर वेळ आली तर या सर्व संस्था चालकांवर संस्थांवर आम्ही प्रशासक नेमू, ते अधिकार आम्हाला आहेत, हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना करतो. ह्या संबंधित ह्या आश्रमशाळेच्या निगडीत जितकेही अधिकारी येतात त्यांची सर्वांची साक्ष आम्ही मंत्रालयात लावतोय आणि वेळ पडली तर आम्ही यांना सस्पेंड सुद्धा करतोय. साहेब, मी आपल्याला शब्द देतो, आम्ही सर्व तरुण आमदार आहोत आणि आम्ही आम्हाला जर असं काही करायचं असतं तर आम्ही कारवाई केल्या नसत्या. आम्ही आपल्याला शब्द देतो की संबंधित प्रथमतः आपला जो जोर आहे तो अधिकाऱ्यांवर आहे. ह्या संबंधित ह्या भ्रष्टाचारा, याला भ्रष्टाचार म्हटलं तरी चालेल किंवा याला अनुदान लाटलं म्हटलं तरी चालेल, त्याला ह्या अनुदान लाटण्याच्या पापामध्ये असलेले सर्व अधिकारी आम्ही आजच सांगतो की आम्ही यांची सर्वांची साक्ष घेतोय आणि जर गरज पडली तर आम्ही यांना सस्पेंड सुद्धा करतोय, हा आपल्याला शब्द देतो. आणि आपल्याला हेही प्रॉमिस करतो आम्ही सर्व समितीच्या वतीने की आम्ही आपल्याला ह्या आश्रमशाळेमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये मिनिमम तीन ते मॅक्झिमम सहा महिन्यामध्ये बदल दिसेल, हेही आपल्याला शब्द देतो.